पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाज उन्नती मंडळ भिवंडी संचालित आटगाव विभाग हायस्कूल आटगाव या विद्यालयाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन समारंभ सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता संपन्न झाला. समारंभाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष विजय जाधव हे होते, तर उद्घाट उद्घाटक म्हणून सुंदर मुलजी भाई शाह हे होते. इंटरनॅशनल ट्रान्समिशन कंपनी लिमिटेड पुणेचे मुख्य व्यवस्थापक असलेले सुंदरजी भाई शाह यांनी ही दोन मजली, आठ वर्गखोल्या, विद्यार्थ्यांसाठी प्रार्थना हॉल, मुला मुलां मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह असलेली प्रशस्त अशी इमारत बांधून दिली. यासाठी शाळेचे चेअरमन संजय निमसे यांनी इमारत बांधून मिळावी म्हणून अथक प्रयत्न केले आणि गावाला एक सुंदर अशी इमारत भेट दिली. दुर्राज कामनकर यांनी डिझाईन केलेल्या व गुरुकृपा कंस्ट्रक्शनचे संतोष घोडविंदे यांनी तयार केलेल्या या सुंदर इमारतीचा उद्घाटन सोहळा सोमवारी दिमाखदाररित्या संपन्न झाला. संस्थेचे कार्याध्यक्ष बी डी काळे सर, सर्व विश्वस्त व गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच तसेच गावातील प्रतिष्ठित मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्याध्यापक गवाळे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सरचिटणीस रोहित जाधव सर यांनी केले. या कार्यक्रमात शाळेचे तसेच संस्थेतील आजी माजी शिक्षक, मुख्याध्यापक आवर्जून उपस्थित होते.
विनंती करतो. नमस्कार सर्वांना, नमस्कार. आगतम स्वागतम. त्या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. या ज्ञानाचा प्रकाश पसरेल मानवतेचा. दुसरं दीप प्रज्वलन समारंभ समारंभ करीत आहे. दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा. त्यानंतर धुराज कामनकर दीप प्रज्वलन करत आहेत आदरणीय बीडी काळे साहेब. दीप लावूया आत्मतेजाचा, प्रकाश पसरेल साक्षात्काराचा. पाचवा दीप प्रज्वलन त्या ठिकाणी दिनेशभाई शहा करीत आहेत. दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. मुलगी शहा त्या ठिकाणी प्रतिमा पूजन करीत आहेत. त्या ठिकाणी प्रतिमा पूजन होत आहे. मी माननीय बीडे काळे साहेब यांना विनंती करतो, आपण त्या ठिकाणी प्रतिमा पूजन करावे. माननीय विराज दिनेश शहा त्या ठिकाणी प्रतिमा पूजन करत आहे. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी नूतन आजच्या कार्यक्रमाचे समारंभाध्यक्ष डॉक्टर विजय पांडुरंग जाधव साहेब त्या ठिकाणी प्रतिमा पूजन करीत आहे. मी सर्व दिनेश अँड रोहित विजय जाधव सर त्या ठिकाणी प्रतिमा पूजन करीत आहेत.
मुख्याध्यापक त्या ठिकाणी प्रतिमा पूजन करत आहेत.
मित्रांनो, ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहतोय, तेरा जुलै दोन हजार तेवीसला भूमिपूजन झालेली इमारत अगदी सोळा सतरामध्ये महिन्यामध्ये बांधून पूर्ण झाली आणि आज उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. मी सन्माननीय सुंदरभाई शहा यांना विनंती करतो की त्यांनी या इमारतीच्या चाव्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय विजय जाधव सर यांच्या ताब्यात द्याव्यात आणि इमारत उद्घाटन झालं असं जाहीर करावं.
मान्यवरांचे आभार. पुढील मी डॉक्टर विजय पांडुरंग जाधव साहेबांना आदराने विनंती करतो की आपलं आदेश अध्यक्षीय मार्गदर्शन करावं.
श्री सरस्वती माता, आपल्या संस्थेचे संस्थापक पद्मश्री अण्णासाहेब जाधव, मातोश्री उषाताई जाधव यांना विनम्र अभिवादन करतो, वंदन करतो. आज या प्रशस्त अशा नूतन इमारतीच्या उद्घाटन समारंभात ज्यांनी बांधून दिली तेच उद्घाटक आदरणीय श्री सुंदरभाई शहा, त्यांच्या कंपनीचे संचालक आदरणीय दिनेशभाई शहा, माननीय विराजभाई, आजचे आपले अतिथी आणि या वास्तूचे शिल्पकार, आर्किटेक्ट, रचनाकार आदरणीय दुराजभाई कामणकर, आपल्या संस्थेचे स-, कार्याध्यक्ष आदरणीय काळे सर, गावचे प्रथम नागरिक, गावचे सरपंच, आपले देणगीदार बरोडा साहेब यांचे बंधू, मदत करणाऱ्या सर्व कंपन्यांचे प्रतिनिधी, संस्थेचे सरचिटणीस, विश्वस्त, पदाधिकारी, सर्व या शाळेचे माजी मुख्याध्यापक, माजी शिक्षक तसेच इतर शाळांमधून आपल्या संस्थेच्या इतर बाहेरच्या सुद्धा शाळांमधून आलेले त्यांचे प्रतिनिधी, माजी कर्मयोगी आणि सध्या कार्यरत असलेले आपले जे सर्व इतर शाखांमधून आलेले कर्मयोगी यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्वांना माझा नमस्कार. आणि विद्यार्थी मित्र हो, आज मी काय बोलावं असा मला प्रश्न पडलेला आहे, परंतु मी बोलण्याच्या आधी ज्यांनी ज्यांनी सत्कार नाकारले त्यापैकी किमान तीन जणांचा सत्कार होणं आवश्यक आहे अशी माझी भावना आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्या शाळेच्या माजी मुख्याध्यापिका अरुणा हिरे मॅडम यांना मी विनंती करतो की संस्थेमार्फत आपण सत्कार स्वीकारावा. त्याचं कारण असं आहे की तुम्ही याच्यासाठी बीज रोवलं होतं आणि त्याची फलश्रुती तुमच्या स्वप्नातली शाळा आल्याबरोबर सुंदरबाईंनी सांगितली की तुमच्या स्वप्नातली शाळा तयार झालेली आहे बघा म्हणून, आणि ती पाहण्याचं भाग्य तुम्हाला पुन्हा लाभतंय. तर आपण कृपया मंचावर येऊन स्वागत स्वीकारावं. आपल्या शाळेचे चेअरमन संजय निमसे यांनी अहोरात्र प्रयत्न करून आणि आपल्या आदरणीय सुंदरबाई शहा यांच्याकडे बसून ही शाळा मिळवली, मिळवली नव्हे तर पूर्णत्वास नेली. आणि त्यांनी सांगितलं की माझा सत्कार नाही पाहिजे, माझे सगळे ग्रामस्थ मंडळी इथे आहेत, त्यांच्या भावना मी जपून आहे, परंतु त्यांना मान सन्मान व्हावा, परंतु आपण संपूर्ण ग्रामस्थांतर्फे सुद्धा त्यांचा सत्कार व्हावा अशी माझी अपेक्षा आहे आणि तो त्यांनी स्वीकारावा ही मी त्यांना संस्थेतर्फे विनंती करतो.
सर्वात जास्त कष्ट ज्यांना लागले आणि आम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा धावायला लावलं आणि आता जे शेवटचा आठवडा तर त्यांनी धावत पळतच काढला, असे या शाळेचे मुख्याध्यापक श्री वैभव गव्हाळे यांचा सत्कार, बघा मुलांच्या पण किती सुंदर टाळ्या आहेत, यांचा सत्कार होणं आवश्यक आहे. आणि आमच्याकडून त्यांना भरपूर शुभेच्छा तर आहेतच, परंतु ही शाळा अतिशय सुंदर अशी फुलावी, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये बारावीपर्यंत न्यायची आहे, त्याची काळजी त्यांनी घ्यायची आहे. त्यांच्या बोलण्यामधून एक मला जाणवलं होतं की ज्यावेळेस ते सुंदरबाई शहा इथे शाळा बघायला आले होते मागच्या दहा दिवसापूर्वी, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की समोरचा जो हॉल आहे त्या हॉलच्या ठिकाणी मी तुम्हाला ग्राउंडला दोन रूम, त्याच्यावरती दोन रूम आणि त्याच्यावरती दोन रूम अशा सहा रूम बनवून देऊ शकतो, पण इकडच्या पुढच्या ज्या आहेत त्या रूम आपल्याला काढाव्या लागतील. आणि हे काढल्यानंतर खरोखरच ही शाळा आपली सुंदर दिसायला लागली आणि आता ते ते नक्की ते पूर्ण करून घेतील अशी मला खात्री आहे. तर अशा आपल्या मुख्याध्यापकांचं, विद्यार्थी मित्र हो, तुमचे मुख्याध्यापक, तुमचे सर वैभव गव्हाळे या सरांचं आता आपण स्वागत आणि सन्मान करूया. आपणा सर्वांचाही सन्मान मी शब्दसुमनाने करतो. आज अण्णांनाही बरं वाटत असेल, अण्णांच्या स्वप्नातली शाळा, इथे चेअरमन पूर्वी दलाल साहेब होते, त्यांच्याही स्वप्नातली शाळा. आपण सर्वांच्या शुभे शुभेच्छांमुळे, आपल्या सर्वांच्या शुभेच्छांमुळे आज पूर्णपणे इमारत झाली आणि या इमारतीचं भूमिपूजनाला मला येता आलं हे मी माझं भाग्य समजतो. एवढंच नव्हे तर ते भूमिपूजन केल्यानंतर ते फलित ताबडतोब प्राप्त झालं याचा मला अभिमान वाटतो. आणि हे सर्व करून देणारे आपले सुंदरबाई शहा यांना यांचं मी आयुष्यभर ऋणी राहील. कारण तुम्हा सर्व मंडळींना माहीत आहे की नाही मला काही कल्पना नाही, पण कोरोना काळामध्ये त्यांच्या मनामध्ये एवढी जबरदस्त इच्छा होती की मला या संस्थेसाठी काहीतरी करायचं आहे. आणि कोरोना काळामध्ये काही लोक बाहेर जाऊ, म्हणजे बरीचशी लोक बाहेर जाऊ शकत नव्हती, पण अशा कालावधीमध्ये गोडविंदेंना त्यांनी बोलून शेणवेची शाळा ही पूर्णपणे बांधून टाकली. ॲक्च्युअली त्या बांधकामामध्ये मला जाता आलं नाही, परंतु शेवटच्या क्षणी म्हणजे उद्घाटनाच्या आधी दोन महिने तेव्हा मात्र मी गेलो होतो. दिनेशभाईंनी ती शाळा हँडओव्हर केली आणि ती शाळा खरोखर दृष्ट लागण्यासाठी झाली होती. आज सुद्धा इथे आल्यानंतर संस्थेमध्ये संस्थेमध्ये म्हणतोय मी, संस्थेच्या सर्व शाखा जर आपण फिरलो तर संस्थेमध्ये अशी शाळा झालेली नाही. त्यामुळे मी पुन्हा सर्वांचं एक कौतुक करतो आणि सुंदरबाई शहानी अशी सुंदर वस्तू आपल्याला सुं-, तयार करून दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि याचे आर्किटेक्ट आदरणीय दुराजबाई यांनी वारंवार इकडे फेरी मारून त्यांचे जे जियादबाई आहेत त्यांनी इथे येऊन संपूर्ण क-, करून घेतलं, जिथे चूक असेल ती निदर्शनास आणून दिली आणि त्यामध्ये काही दुरुस्त्या असतील, काही निर्माण नवीन करायचं असेल तर ते सर्व करून घेण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे अशी माणसं आपल्याला हळूहळू जोडत जातात. जर आपलं जे शिक्षणाचं कार्य आहे, विद्यार्थी मित्र तुमच्यासाठी सांगतो की तुमची ही जी पिढी आहे यातून भारताचे भविष्यातले नागरिक तयार होणार आहेत आणि हे नागरिक अतिशय चांगल्या निर्मळ मनानं आनंदित भावनेनं अभ्यास करावा यासाठी वर संपूर्ण तुम्हाला व्हेंटिलेशन असलेले, इकडनं हवा आली तिकडनं जाणार, चारी बाजूने उजेड येणार, अशा अशा इमारतीमध्ये तुम्ही आता अभ्यास करणार आहात. आणि ते अभ्यास करत असताना तुमचं मन प्रसन्न चित्त राहावं, शिक्षकांचं मन प्रसन्न चित्त राहावं, अशी सुंदर नेटकी अशी शाळा आपल्याला करून दिलेली आहे. मगाशी बोलता बोलता सुंदरबाई शहानी विचारले की आपल्या संस्थेच्या शाळा किती आहेत, तर मी म्हटलं बावीस शाळा आहेत माध्यमिक, दहा आश्रमशाळा आहेत की जिथे पहिलीपासूनचा मुलगा येतो तो दहावी पास झाल्यानंतर बाहेर पडतो, त्याची राहण्याची व्यवस्था, त्याची जेवणाची व्यवस्था, त्याचं सर्व काही म्हणजे संगोपन जे आहे, अगदी आंघोळ घालण्यापासून पहिलीचा मुलगा दुसरीचा मुलगा स्वतःच्या हाताने आंघोळ करत नाही, तर अशी मुलं सुद्धा आपल्याकडे आहेत. आणि ते ऐकल्यानंतर त्यांना मी विनंती केली की आपण एकदा आमच्या संस्थेतील शाळांना व्हिजिट द्यावी आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे. आणि त्यांनी विचारलं की टोटल विद्यार्थी संख्या किती आहे आपल्याकडे, तर मी म्हटलं सव्वीस हजार विद्यार्थी आहेत. मग सगळे एवढ्या सगळ्या सव्वीस हजार विद्यार्थ्यांचं अनुदान गव्हर्नमेंट देतं का, तर म्हटलं फक्त वेतन देतं, बाकी काय आम्हाला देत नाही. मग काही ठिकाणी आता आपल्याला शाळांमध्ये शिक्षक नेमता येत नाहीत, कारण नियम ज्यांना आपण घेतो नियमित सेवामध्ये तर तसे आपल्याला भरतीची बंदी आहे, त्यामुळे घेता येत नाही. तर अशा शिक्षकांचं सुद्धा काही कंपन्या हे आपल्याला मानधन अरेंज करून देत असतात. इथे सुद्धा काही कंपन्यांनी ते अरेंज केलेलं आहे. तर अशी माहिती दिल्यानंतर मात्र त्यांना वाटलं की खरोखर आपण इतर ठिकाणी जावं. मी या शाळेचं, या शाळेतील विद्यार्थ्यांचं असं कौतुक करतो की मी तीन दिवस सतत फेऱ्या मारत होतो. प्रत्येक विद्यार्थी कामामध्ये होता. आजचं गायन बघितलं, त्यांनी ईशस्तवन केलं, स्वागतगीत म्हटलं, अतिशय सुरेख आवाजामध्ये त्यांनी म्हटलं. त्याची प्रॅक्टिस किती दिवस होती माहीत नाही, परंतु त्यांनी मात्र अतिशय सुरेख असं केलेलं आहे. आपल्याला ज्यावेळेस त्यांनी लेझिम पथकातून आणलं त्यावेळेस खूप आनंद झाला. काहींनी फुलांच्या पाकळ्या टाकल्या त्यावेळेस पण आम्हाला जरा खूप आनंदात असा हवेत असल्यासारखं वाटत होतं. मुलांनो, तुमचंही खूप खूप कौतुक. आणि या शाळेचा निकाल हा कायम उंचावत जाईल, नुसती क्वांटिटी नाही तर त्याबरोबर क्वालिटीही उंचावत जाईल, असा मी शब्द आपल्या सर्व शिक्षकांच्या वतीने सुंदरबाई शहांना देतो, त्यांच्या सर्व टीमला देतो. आणि या उद्घाटन प्रसंगी म्हणजे या वास्तूचं उद्घाटन झालेलं आहे, त्यांनी हँडओव्हर केलेलं आहे, हे मी जाहीर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.